करण्यात येतोय.
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी धोत्रे सर्वात प्रथम तुमचं स्वागत करतो.
अनुलजी यांचे स्वागत आहे.
पाहू शकता ठाण्यातील धर्मवीर चषक.
Last ball.
तर पहिला डाव संपलेला, धावसंख्या 49 जिंकण्यासाठी गरज.
आणि आताच
चला टॉस करूया. ओम साई कोकण आणि त्रिमूर्ती कळवा.
आगमन होतंय राजाभाऊ गवारे साहेब यांचं आगमन, यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज मान्यवरांची उपस्थिती या क्षणी या मैदानात क्रीडानगरीत होत आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नेक्स्ट टॉस मी विनंती करीन स्टेजवर यावं.
पाहू शकता तुम्ही मान्यवरांच्या हस्ते टॉस उडवण्यात येत आहे.
मी राहुल लोंढे, राजाभाऊ गवारे साहेब यांचं सुद्धा इथे आगमन झालं. नेक्स्ट कॅप्टन टॉससाठी व्यासपीठावर आहे. मी माननीय राजाभाऊ गवारे साहेब यांच्या हस्ते नाणेफेक केली जाते.
पाहू शकता तुम्ही राहुल लोंढे, राजाभाऊ गवारी यांच्या हस्ते टॉस उडवण्यात येत आहे.
दोन्ही संघ एका बाजूला आहे.
कुट्टन यांचा संघ आहे. दोन्ही नामवंत संघ ठाणे क्षेत्रातील. धर्मवीर म्हणजे नाणेफेकीचा गोल लागलाय तो त्रिमूर्ती मित्र मंडळ. काय स्वीकारते आपण? बॅटिंग. अभिनंदन आणि दोघांना शुभेच्छा. त्रिमूर्ती मित्र मंडळ selected to bat against Kuttan की team. KCC reporting to the main desk commentary box. Hannan Sports Kalwa and KCC, please reporting immediately for your presence towards our main desk. आज व्यासपीठ पाहुण्यांनी नाही, मान्यवरांनी फुललंय. राहुलजी लोंढे साहेब असतील, राजाभाऊ गवारे असतील, आमच्या बाई आहेत, आमचे मित्र राजा यांचंही उपस्थिती आहे. सर्व हसऱ्या चेहऱ्यांचं प्रसन्न व्यक्तिमत्वांचं स्वागत आहे.
पाहू शकता तुम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ठाण्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक.
पूजाताई लोंढे नेहमी आमच्या या व्यासपीठाची शोभा वाढवत असतात. आमच्या मागे असलेली आमची लाडकी बहीण म्हणून आम्ही पूजाताईला ओळखतो. चला मॅचकडे वळूया. आयोजन निखिल दादा बुजोडे, नितेश पाटोळे, अशफाक चौधरी, जाकीजी भोईर, आनंद पवार आणि त्यांचे पूर्ण मित्रमंडळी सहकारी. चला मॅच चालू करा. मनीष पाटील आपले समालोचक कॉमेंट्री बॉक्स मधून आपलं मनोरंजन करतायत. दर्शकांचं स्वागत आहे. आज रमाबाई आंबेडकर जयंती आहे, लक्षात ठेवा. त्यांच्या चरणी नतमस्तक होई आणि आज या विभागात सर्वात मोठी स्पर्धा आहे. हो, चला आपण match correct.
पाहू शकता तुम्ही Cricket प्रेमी
Let's start the match, don't waste the time. दर्शकांनी खचाखच भरलेलं मैदान आहे. विनंती आहे,
सज्ज झालेले आहे खेळायला.
मान्यवरांचं आगमन होत आहे. सर्व मान्यवर आमच्या विभागातील परिचित चित परिचित राजाभाऊ गवारे यांच्या आगमनाने नेहमी आमच्या पाठीवर कोतुकीची थाप. Let's go to the match. Manish.
सुरुवात या षटकाची व्हाईट बॉलला झालेली आहे. दक्षिण स्पोर्ट्सला गाठायचे लक्ष 30 धावांचं, त्यासाठी असतील 24 चेंडू आणि त्यापैकी पहिल्याच बॉलवर एक धाव मोफतची मिळालेली आहे. तक्षक मढवी स्ट्रायकर साईडला आणि नॉन स्ट्रायकर साईडला अमय मोरे. रजनीश ठाकूरचा पुढचा बॉल आणि तो आहे गगनचुंबी डबल.
पाहू शकता हा पहिला बॉल.
<laughs> दोन धावा मिळतील, दोन धावा मिळतील, दोन धावा मिळणार आहे. तुमचा पाय बाहेर आहे, त्यालाच विचार. <laughs> ते बॉल घेऊन बाहेर गेले आणि नाही तो अनरिचेबल होता. त्याने प्रयत्न चांगले केले, प्रयत्न चांगले केले, पण तो अनरिचेबलच होता. मिळतात या दोन धावा, धावसंख्या 3.
जय मल्हार मित्र मंडळाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिवसेनेचे सर्व युवा सेनेच्या आमच्या पदाधिकाऱ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि
आणखीन एक unstoppable attacking batting by Takshak Madvi. धावा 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 धावायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत पंच निर्देश देत नाही, दोन आहेत ना, हा पंच जोपर्यंत तुम्हाला इशारा देत तुम्ही धावत राहा. या दोन धावा आहेत, पण मी तुम्हाला सांगतोय, पूर्व कल्पना देतोय की बॉल आत येतो, पण तोपर्यंत तुम्ही धावत राहा, लक्षात घ्या. ओके, धावून धावा आहेत या, म्हणून मी तुम्हाला बोललो जोपर्यंत बॉल आत येतोय तुम्हाला धावत राहायचं आहे. लक्षात घ्या, झाडाला लागून बॉल आत आलाय, कुठल्याही झाडाला बॉल लागून आत आला तुम्हाला धावत राहायचं. फक्त ऑफस्टंपच्या बाहेर फ्लेक्सला लागला किंवा झाडाला लागला तर मग तुम्हाला दोन मिळतील, त्या व्यतिरिक्त ऑन साईडला तुम्हाला धावत राहायचं आहे, लक्षात घ्या.
हे बघा, काही नियम आपल्याला पहिल्यांदा सांगितले गेले. पहिल्या नियमांची आपण सांगितले गेले.
डॉट बॉल, एकही धाव नाहीये. आणि बघा, राईटी बॅटरच्या रस्त्याच्या तिकडची जी झाडं आहेत त्यांना जर लागला बॉल तर डबल, इकडे नाही तिकडे. आता 0, एकही धाव, धावसंख्या 3, धावसंख्या 3 झालेली आहे. 2 चेंडूचा खेळ संपलाय, 22 चेंडू 27. पुढचा बॉल खूप चांगला इंटेंट आहे, खूप चांगला अप्रोच आहे, खूप चांगला स्ट्रोक आहे. तक्षकचा हा डबल स्ट्रोक, धावसंख्या पोहोचते 5.
Perfection, straight hit, great hit, सीधी बॅट, तो बकवास, चौकार.
मी आज आमच्या आमंत्रणाला मान देऊन सन्माननीय राजाभाऊ गवारे साहेब यांचं आगमन आहे. मी विनंती करीन अशफाकजी चौधरी, निखिलजी भंडारी आणि अभयजी बारसकर यांनी सन्माननीय राजाभाऊ गवारे यांचं आपल्या सर्वांतर्फे हार्दिक स्वागत करावं. नेहमीच आपल्या या स्पर्धेचा घटक म्हणून असलेले सन्माननीय राजाभाऊ गवारे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी केले जाते. अशफाकजी चौधरी, निखिलजी भंडारी, अभय बारसकर यांच्या उपस्थितीचे स्वागत होत आहे. आपण बघतोय मान्यवरांचं स्वागत होत आहे. ही परंपरा, अतिथी देवो भव.
11 धावा पहिल्या षटकाचा खेळ संपला. 19 चेंडू 19 धावांची गरज, 18 चेंडू, 18 19.
हे स्वागत आपल्या मित्रांचं आहे, हे आपल्या सर्व सहकार्यांचं, नेहमी मित्र परिवारचा हा मळा इथे नेहमी फुलतो जेव्हा ही स्पर्धा होते. दोन्ही कर्णधारांना विनंती करेन त्यांनी व्यासपीठावर यावं आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते हे टी शर्ट त्यांना इथे प्रदान करण्यात येईल. जे मानाचं टी शर्ट आहे ते टी शर्ट मी विनंती करेन राजाभाऊ गवारे साहेब आणि राहुलजी लोंढे यांनी हे टी शर्ट त्या संघाच्या कर्णधारांना प्रदान करावं. दोन्ही संघांना या कॅप्टन केसीसी चे कर्णधार यांनी व्यासपीठावर यावं. दोन्ही कर्णधार हे बघा, केसीसी आणि राजाभाऊ गवारे साहेब आणि राहुलजी लोंढे साहेब, निखिल बुलबुले साहेब, नितीश पाटोळे आऊ यांच्या मागे सौजन्य आहे. हे टी शर्ट घालून आपल्याला या स्पर्धेत खेळायचं आहे. धन्यवाद.
शिंदे डान्सिंग अंपायर यांना जर डान्स करायला लावायचा असेल तर दर्शकांच्या टाळ्या पहिले पाहिजे, ती त्यांची एनर्जी आहे. आणि गाणी बरोबर लावत ते रेडी असतील तर.
15 धावा झाल्या. चांगली पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी दक्षिण स्पोर्ट्स या संघाकडून तक्षक मढवी आणि अमेय मोरे या दोघांच्या दरम्यान. प्रतीकच्या पहिल्या चेंडूवर 2 धावा लेफ्टी बॅटर अमेय मोरेच्या रूपाने पाहायला मिळते. 16 चेंडू आणि जिंकण्यासाठी 15 धावांची गरज.
Thank you. Sushmatai Rane यांची इथे उपस्थिती आम्हाला लाभली. मी विनंती करेन पूजाताई लोंढे यांना की त्यांचं स्वागत या ठिकाणी आपण आपल्या शुभहस्ते करावं.
राजदादा राज पाटोळे आपला मित्र परिवार घेऊन थोडा उजवीकडे. काही बॅटर काय ठेवत काय कळतच नाहीये. स्कोरिंग दिसते बरी, कोण चुकेल थोडं बाजूला दिसत नाही. एक धाव वाढते धावसंख्या पोहोचते आता 16 या आकड्यावर. आतापर्यंत दुसऱ्या षटकातले 4 चेंडू निवड झालेले आहेत. जिंकण्यासाठी 14 चेंडू 14ची गरज. सर्व सामने शेवटच्या षटकाच्या शेवटच्या पर्यंत जातील असं वाटतंय. स्वप्नांचा सामना झाला आणि आता सुद्धा थर्ड टू रन इक्वेशन येईल आहे. पुढचा बॉल बॅटची स्लिप नाहीये, बॉल मागे सरकतोय. विकेट किपर पोहोचेल तोपर्यंत एक धाव होते पूर्ण. एक धाव वाढते, धावसंख्या 17. जिंकण्यासाठी आता 13 13ची गरज. क्रिकेटच्या खेळामध्ये कधी काय घडू शकत नाही, परंतु क्रिकेट हा नेहमीच ट्विस्ट अँड टर्नचा खेळ राहिलेला आहे. आणि या ठिकाणी धुमाकूळ अमेय मोरेचा मोठ्या फटक्याचा घेतलाय होता. धाव पूर्ण लावलाय 2 धावांची. 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 11 धावांची गरज आहे दक्षिण स्पोर्ट्सला. 12 balls and 11 runs.
पहिल्या दोन षटकात 19 धावा जोडलेल्या आहेत या दोन फलंदाजांनी. पार्टनरशिप भन्नाट राहिली आणि सर्वात महत्वाचं काय, चांगल्या स्ट्राईक रेटची पार्टनरशिप या दोन फलंदाजांना देता आलेली आहे आपल्या संघाला. अजूनही पुढचे 12 चेंडू शिल्लक आहेत आणि 12 चेंडूमध्ये 11 धावा जोडायच्या आहेत. एक षटक जर ते फायद्याचं राहिलं तर मग ते पुनरागमन होऊ शकते नौपाडा संघाचं. आणि ते षटक हाताळण्यासाठी पाहूया कॅप्टन कोणत्या गोलंदाजावर विश्वास ठेवतोय. खरं तर पहिल्या डावाच्या शेवटच्या दोन बॉलवर दोन चौकार जे आले होते त्याचमुळे वाटलं होतं की वरचं ठरेल नौपाडा संघ, पण जशी फलंदाजी आतापर्यंत दक्षीची झालेली आहे ती भन्नाट राहिलेली आहे. त्रिमूर्ती कळवा आणि ओम साई कुट्टन या दोन संघांदरम्यान पुढचा सामना खेळला जाणार आहे. हा, चला, त्रिमूर्ती संघाने नाणेफेक जिंकून फलंदाजी निवडलेली आहे आणि ओमसाई कुट्टन संघ करेल क्षेत्ररक्षण पुढच्या सामन्यामध्ये. 12 चेंडू 11ची गरज. मैदानाच्या आतमध्ये मुख्य प्रवेशद्वाराजवळ जे प्रेक्षक आहेत कृपया मागे व्हा, मागे व्हा, भिंतीला चिटका, भिंतीला चिटका प्लीज, मागे व्हा, मागे व्हा, मागे व्हा. मुख्य प्रवेशद्वारावर जे प्रेक्षक आहेत थोडे मागे व्हा, भिंतीला चिटका. कारण आता आपण शेवटच्या मोमेंटवर आलेलो आहोत या सामन्याच्या. 12 चेंडूमध्ये 11ची गरज. अभिदादा प्रेक्षकांना मागे या प्लीज. अभिदादा प्रेक्षकांना मागे. प्रमोद भाऊ, ओ दामले भाऊ, प्रेक्षकांना मागे घ्या, घ्या मागे, घ्या मागे. हितेश भाऊ तर मागे घ्या, कारण मेन मोमेंट आहे, शेवटचा मोमेंट आहे जो प्रेक्षकांना जगायचा आहे, खेळाडूंना जगायचं आहे. 12 चेंडू 11ची गरज. आशिष, डॉट बॉलची किंमत माहिती आहे नौपाडा संघाला आणि तो डॉट बॉल आलेला आहे आशिष कौशिक या गोलंदाजाच्या कडून. एक बॉल झालाय कमी, 11 चेंडू जिंकण्यासाठी 11 धावांची गरज आहे. हे मैदान त्यांनाच ओळखते ज्यांच्याकडे संघर्ष करण्याची धमक आहे. दिसतोय संघर्ष आशिषचा, पण आता थोडं जास्तच झालं. बॉल ऑफस्टंपच्या वाईन लाईनच्या पलीकडून ट्रॅव्हल झाला, एक्स्ट्रा रन मिळते. धावसंख्या 20 झाल्या. 11 चेंडू आणि जिंकण्यासाठी 10 धावांची गरज. 11 चेंडू 10 धावा. स्ट्रायकर साईडला फलंदाज आहेत तक्षक मडवी, ज्यांनी आतापर्यंत 11 धावांचं योगदान फलंदाजी करताना दिलेलं आहे. साथ मिळते त्याला अमेय मोरेची, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन 7 धावांचं. ओ फोर्स केलंय पण आहेत लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहेत, होणार नाही चूक. तक्षकचा मिळवलं विकेट. आशिष फलंदाज बाद.
नसतं, क्रिकेटच्या खेळामध्ये सुद्धा असतं आणि तेच तुम्हाला अनुभवता येते एनी ट्रॉफी 2026 मध्ये. इक्वेशन काय सांगते? दक्षिण स्पोर्ट्सला जिंकण्यासाठी 10 चेंडू 10 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा आशिष कौशिकने दाखवून दिलंय की या षटकासाठी माझी निवड योग्य राहिलेली आहे. सुरुवात या षटकाची डॉटने झाली, पुढचा बॉल जरी बाहेर आला पण त्यानंतर त्यांनी सेट बॅटरला परतीचा प्रवास करण्यासाठी प्रवृत्त केलंय. आता फ्रेश बॅटर स्ट्रायकर साईडला आयुष आहे. 23 धावा, एक फलंदाज बाद. खेळून मागच्या विकेटचं प्रेशर रिलीज करण्याचं काम केलेलं आहे, जे खूप महत्वाचं असतं कुठल्याही खेळाडूसाठी. क्रॉस बॅटर खेळले, मिड विकेटला क्षेत्ररक्षक, थ्रो कॅज्युअल आहे, तोपर्यंत फलंदाज सेफ आहे. मिळते फक्त एक धाव. एक धाव देखील खूप महत्वाची आहे. धावफलक हलता ठेवताय ते म्हणजेच फलंदाज आयुष. स्ट्रायकर साईडला अमेय पोहोचले. धावसंख्या दक्षिण स्पोर्ट्स 23, आवश्यकता 8 चेंडू आणि 7 धावा. 8 चेंडू 7 धावा. हे पुढचे 2 बॉल खूप महत्वाचे असतील. आशिष कौशिक आपल्या अनुभवाचा कस लावून, आपल्या सरावाची जाणीव ठेवून हे पुढचे 2 चेंडू हाताळावे लागतील. शेवटच्या षटकावर गोलंदाजाला जर तो आत्मविश्वास प्रदान करायचा असेल तर हे पुढचे 2 बॉल खूप महत्वाचे असतील आशिषसाठी. बॅटची एक बॉल मागे, धाव घ्यायची इच्छा, पण आता ती इच्छा अपूर्ण राहील. फलंदाज बाद होईल, विकेट डाऊन. 7 चेंडू जिंकण्यासाठी 7 धावांची गरज आहे. 7 बॉल 7. नवीन फलंदाज पोहोचत आहेत मैदानाच्या आतमध्ये दक्षिण स्पोर्ट्सच्या संघाकडून. बॅटर नेम प्लीज. केतन येत आहेत. चेतन. 7 चेंडू 7 धावा. कधी वाटतंय की दक्षिण स्पोर्ट्स सामना घेऊन जाईल, पण लगेच डॉट बॉल होतोय. इक्वेशन पुन्हा बॅलन्स होतोय. 7 चेंडू 7 धावांची गरज आहे. क्रिकेटचा खेळ हा हृदयाची धडधड वाढवणारा ठरलेला आहे. स्टेटस आणि तीच मेहनत गोलंदाज गौरव जाधव यांनी घेतलेली आहे. पहिल्या बॉलवर 2 धावा जरी आल्या आहेत, पण पुढच्या 2 बॉलवर 2 विकेट त्यांनी मिळवलेले आहेत आणि सामना बॅलन्स करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय, आटोकाट प्रयत्न केलेला आहे. सामना त्यांनी नाही सोडला, जिद्द त्यांनी नाही सोडली. आणि म्हणतात ना की जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. आणि तीच जिद्द गोलंदाज गौरव जाधवची. शेवटचे 3 बॉल्स, 3 बॉल्सला जिंकण्यासाठी एका धावेची गरज. हॅट्रिक वर आहे गोलंदाज गौरव जाधव आणि बॉल फेस करेल राज आणि बॉल जाईल गॅप मधून, पुढे होते सिंगल. सामना जिंकलाय टीम दक्ष.
मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार पाहूया. अमय, अमय अभिनंदन. मॅन ऑफ the match, या सामन्याचा सामनावीर अमय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तो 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 एक स्ट्रोक. मी मान्यवरांना विनंती करेन, अमय याला हा मानाचा धर्मवीर आनंद दिघे चषक सामनावीर. अभिनंदन, धन्यवाद. Next match. धन्यवाद राहुल लोंढे साहेब. जय क्रिकेटच्या स्वागत करणार आहोत. मी सनी, सनी इकडे या. सनी, सनी, सनी इकडे बघा.
जय मल्हार मित्र मंडळ आणि युवा चषक सुद्धा 22 तारखेला याच मैदानात होणार आहे. सर्वांना त्यांचं हार्दिक आमंत्रण आणि जयेश कदम यांच्या हस्ते मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी होताना आपण बघतोय. जाकीर भोईर साहेब यांची उपस्थिती आहे. त्यांनी आणि श्री आपण यांच्या वतीने हे स्वागत जय मल्हार मित्र मंडळाचं धर्मवीर गुरुवर्य आनंद चषकामध्ये होताना आपण पाहतोय.
पाहू शकता तुम्ही, तर मान्यवरांनी पण क्रिकेटचा आनंद घेतलेला आहे.
लगेच मॅच सुरू करायची आहे प्लीज. आपण पंचांनी मैदानाचा ताबा आणि इथे प्रॅक्टिस बघू शकता आपण. राहुल लोंढे जे आपले शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, आता ते क्रिकेटही चांगले खेळतात असं नाही ते दाखवत नसते.